पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या अधिकाऱ्यांची शाळा घेतली. संतप्त पालकमंत्री यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल आणि प्रांताधिकारी यांना मीडियाच्या समोर खडे बोल सुनावले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील सासोली गावात परप्रांतीय लोकांकडून जमीन विकत घेऊन आजूबाजूच्या ग्रामस्थांना धमकावलं जात आहे. पोलीस संरक्षणात जमीन मोजली जाते, स्थानिकांना दबावाखाली ठेवलं जातंय, प्रशासन धनदांडग्या लोकांच्या पाठीशी राहते असा आरोप स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांसमोर केलाय. तसेच जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना सक्त ताकीद दिली आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांवर सुमोटो मी स्वतः दाखल करेन असं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण म्हणालेत. तर जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही काय करू शकत नसाल तर प्रशासनात राहायचा अधिकार नाही असं म्हणत पोलीस अधीक्षकांना देखील खडे बोल सुनावले. पाहुयात काय म्हणाले पालकमंत्री रवींद्र चव्हाण.
सांगा, तुमच्या सगळ्यांची म्हणजे मला मी पंधरा ऑगस्ट का सव्वीस जानेवारीला एका तुम्ही कधी उपोषणाला बसला होता, तेव्हा तुम्ही लोकांची मागणी काय होती की ज्यांनी कोणी जागा घेतली ज्यांनी कोणी जागा घेतली त्यांनी ती जागा घेतली त्याला लखलख जागा, बरोबर?
हां. होय होय. बरोबर साहेब. बरोबर बरोबर साहेब.
आमची जागा पहिल्यांदा मोजा आणि त्यांची जागा त्यांना वेगळी काढून द्या.
बरोबर. द्या. बरोबर.
ऐका काय आहे, किती सोपी मागणी आहे. हे काही विरोध करताय कोणाला? मी त्या दिवशी काय सांगितलं, इथेच सांगितलं, काय माहिती आहे का, अरे बाबा समोरच्यांना बोलवा, समोरच्यांबरोबर बसा आणि ह्यांची जागा वेगळी काढा, त्यांची जागा एकत्र मोजणी करा. आणि गाव हे भूमिपुत्र आहेत, हे इथले आहेत, यांना न्याय द्या, असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय की आपण हे नाही करायला पाहिजे. काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्रांत साहेब, माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहीत आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं. प्रेसला समोर ठेवायला मी काही वेडा नाहीये. काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये, खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली. तो दोन दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना, दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळीजण म्हणतायत ना, हे सगळं चेक करा. केलं, खेळ चाललाय, एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला बैठकीला मी बसलो होतो, इथून इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं. याचं कारण काय, तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठ पाठीशी घालतो. काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला. सर देखो क्या दादागिरी, देखो क्या, ही लोक कायदेशीर चालतायत, ही दादागिरी नाही, दादागिरी ही. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला.
मी तुमच्याशी काल बोललो होतो,
आपण बोलल्यानंतर सांगतो मी. आपण बोल
तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी?
थांबवलीच मी.
मिलीजुली सरकार असल्यासारखंच आहे. कधीपर्यंत करणार तो सनद कॅन्सल?
माझ्याकडे अं, यांचे एक चार.
एक सुनावणी झाली, आता एकच सुनावणी थर्ड सेकंडमध्ये सर आता.
तीन सुनावण्यामध्ये करायचं असतं, पण ऐका तर माझं, तीन सुनावण्यामध्ये पंधरा दिवसात घ्यायची असते.
हो.
किती दिवसात करणार? एक महिन्यात करणार. आता कोणासमोर बोललात माहिती आहे ना? माझ्यासमोर नाही, पत्रकारांच्या समोर. ते बघतील आणि तुम्ही बघाल. मी कशाला सांगितलं माहिती आहे का? मला कारणच पाहिजे होते. मी यांना उगाच नाही बोलवलं. काय होतंय माहिती आहे का? सामान्य माणसा हो साधी मागणी आहे ना, काय वेगळी मागणी करता तो? सांगा हो, काय काय चुकीचं म्हणतायत ते लोक तेवढं सांगा. तुम्ही आज महसूल खात्यामध्ये एवढी वर्ष काढलीत ना, काय चुकीचं सांगतायत सांगा.
चुकीचं काय सांगितलं, त्यांची काय सनद चुकीची आहे, ती ती रद्द करायची.
रद्द करायची आणि ह्या लोकांची जी त्यांनी घेतलेली जागा काय जे काही केलंय ना, मोजणी करून सगळ्यांची मोजणी करा, अखंड गावाची मोजणी करा, पूर्ण गावाची मोजणी करा, ह्यांच्या जागा वेगळा काढा आणि त्यांच्या वेगळा काढा. प्रोजेक्टला विरोध नाही, कशालाही विरोध नाही. मग ही काय झाली, जबरदस्तीच झाली ना.
मोजणी नाही, शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांची आमची मोजणी करून आम्हाला वेगळा करा.
सगळीच करायला पाहिजे, गावच आहे, सामुदायिक जागा आहे.
अरे ती संपूर्णच करायला पाहिजे ना गावाची.
होय सर.
हो साहेब बघा काय झालंय तुम्हाला सांगतो. ही अशा पूर्णच्या पूर्ण आहे ना, गावाच्या एंट्रन्सला जर ही लोक आले तर ही लोक गावात काय करणार आहेत सांगा मला? हे शेतीला कसे जातील? हे प्रत्येक जण कसं काय जाणार आहे? म्हणून त्यांना कळलं तर पाहिजे काय झालं आणि काय नाही, कुठची जागा कोणाची काय कळायला नको. लोक अर्ध्यापेक्षा जास्त इथे राहतात, त्यांचे ना भाऊबंद सगळी जण मुंबईमध्ये राहतात, ते रोज येणार आहेत का या सगळ्या गोष्टी करायला?
डेप्युटी एस एल आर आणि यांची एक मीटिंग लावतो आणि यांना एक अ, यांची मोजणी करायला लावतो. यांची पहिल्यांदा यांची मोजणी व्हायला पाहिजे, तर त्या करून दे.
हम्म.
डेप्युटी एस एल आर बरोबर यांची एक मीटिंगच करून घेतो मी.
तर माझं म्हणणं काय आहे की हे मी त्या दिवशी ह्या लोकांना सांगितलं, ऐकतायत कुठे पण तुम्ही लोक?
नाही सर, मी आता इनिशिएटिव्ह घेऊन करून घेतो आणि याच्यामध्ये डेप्युटी एस एल आर आणि यांचा रोल महत्त्वाचा आहे.
आणि साहेब याच्यामध्ये जे लोक तिथे बाउन्सर घेऊन जातात, माझा ऐका, जो कोण करताय ना त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर करा.
हा, ते सांगतो.
पन्नास बाउन्सर आहेत तिकडे.
पन्नास बाउन्सर, हे बिचारे काय करणार तो बिचारा? हा काय करणार आहे बिचारा? हा साधा माणूस शेतकरी शेती करेल का त्यांच्यावर भांडणं करेल? निवडणुकीच्या काळात लफडं केलं माहिती आहे तुम्हाला? साहब मैंने आपको फोन किया, आपको याद होगा, यही वो केस है. कुडाळमध्ये कोणाला तरी ना कुडाळमध्ये मारलं म्हणून सांगितलं, काय संबंध?
दोडा रजिस्टर.
दोडामार्गची माणसं कुडाळ खोटं केलं.
माझ्या वाटेत
मैंने ही बोला ना, मैंने ही आपको बोला साहब, मैंने वो लड़के आदमी लोगों को पहचानता हूँ, मेरे इधर आप भी थे, बोला उपोषण छुड़ाने के लिए, मैं बताया ना आपको. बिचारे ह्या माणसाने ऐकलं ना, त्या लोकांना तिथे दोडामार्गमध्ये जाऊन अटक करायची तयारी सगळ्यांची. म्हणजे खोटं करण्याचं लिमिट आहे की नाही काहीतरी? अरे कायद्याचं राज्य आहे हे. माणूस कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण माणसाचं नाव नाही माहिती? खरंच नाही माहिती ना?
खरं नाही.
खरंच नाही माहिती? सांगा कोण आहे माणूस?
नाही, ते डॉक्टर बानवलीकर म्हणून आहे आणि त्या
आहे ना माहिती? यांना का नाही सांगितलं तुम्ही?
माझ्याकडून लावून गेले.
हा
अं, पण आता मी माहिती घेतली की ते बघतात आहे.
हा कोणाकोणाची माणसं आहेत, कोणाकोणाचे हितसंबंध आहेत त्यांच्याबरोबर?
तर आम्ही काय करतो की नाही, ते मला माहिती.
शेतकऱ्यांची आणि डेप्युटी एस एल आर त्यांच्याबरोबर एक आम्ही हे करतो.
प्रॉब्लेम इधर ही है. मोठा माणूस असला ना की त्याच्या खाली आहे ना, ही अशी बिचारी येत ना, जावळी येत ना, ही लपलीच जाणार. साहेब, मी आज आहे ना मिनिस्टर म्हणून, ऐका माझी गोष्ट, माझं साहेब माझं म्हणणं आहे का, मी सुमोटो मी तक्रार दाखल करेन ना का, मला तो अधिकार आहे.
सर, मी या विषयात मी लक्ष.
सर मैं तक्रार दूंगा, क्या मालूम है कि यहाँ की कायदा और सुव्यवस्था खराब हो रही है, ये बंदे की वजह से इसको तड़ी पार कर दो. चार जगह पे हो गया उसका ऐसा. इधर के लोगों की शेतकरियों की जगह है ना, ये ऐसे डुप्लीकेट पेपर्स ये सब बनाते हैं लोग. किती पेंडिंग है तो सत्तर बजे केसेस किती पेंडिंग आहेत?